शिवसेनेचे दमदार उमेदवार हेमंत गोडसे यांचा नाशिक मतदारसंघात विजय निश्चित मानला जातोय. जनतेसाठी सदैव तत्पर असल्याने गोडसे यांचा जनसंपर्क अतिशय दांडगा आहे आणि कामाच्या जोरावरच त्यांनी जनतेचं प्रेम मिळवलंय. म्हणूनच शिवसेनेचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गोडसे यांच्यावर विश्वास दाखवून त्यांना नाशिक सारख्या महत्त्वाच्या मतदारसंघाची उमेदवारी देऊ केली आहे. मध्य रेल्वेचे नाशिक हे अतिशय महत्त्वाचं स्थानक आहे. त्याच्या विकासात गोडसे यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांनी रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी वेलनेस सेंटरची उभारणी केली. त्यांच्याच प्रयत्नाने सुमारे 16 लाख सेवानिवृत्त केंद्रीय कर्मचारी आणि 71,000 सेवारत कर्मचाऱ्यांना रेल्वेमध्ये आरोग्य सुविधा प्रदान करण्याचा मार्ग मोकळा झालाय. नाशिक एअरपोर्ट कुरिअर टर्मिनल त्यांच्याच प्रयत्नाने सुरू झाले. नाशिक शहरातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी त्यांनी अनेक उड्डाणपुलांचे बांधकाम मार्गी लावले. कोरोना काळात त्यांनी नाशिक शहरात ऑक्सिजन प्लांटची उभारणी करून जनतेला मोठ्या संकटातून वाचवलं. त्याशिवाय अत्यावश्यक रेमडेसिवीर इंजेक्शनचं योग्य नियोजन त्यांच्या मार्गदर्शनात झालं. एवढंच नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनात नाशिक शहरासाठी तब्बल 30,000 कोटी रुपयांचे पॅकेज मंजूर करण्यात आले आहे. असा हा लोकाभिमुख काम करणारा खासदार नाशिकला लाभला. जनतेच्या मदतीला धावणे हा गोडसे यांचा स्वभावच असल्याने नाशिकच्या जनतेनं आधीच ठरवलंय, दिल्लीत पाठवायचं तर फक्त गोडसे यांनाच. महायुती दमदार, आता 45 पार.